नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. छगन भुजबळ उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. मित्रांनो, राजकारणातून मोठी खळबळजनक बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. लोकसभात झालेल्या पराभवानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. मात्र मंत्रिपदा वाटपावरून महायुतीमध्ये अनेक रस्सीखेच आपल्याला बघायला मिळाली. मंत्रिपद न मिळाल्याने अनेक नेते या ठिकाणी महायुतीतून नाराज असून आपापल्या पक्षावरती टीका करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना देखील मंत्रिपदावरून डावलल्यामुळे छगन भुजबळ हे देखील नाराज आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक आहेत. त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन देखील केलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत देखील धुसफूस वाढली का अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात होत आहेत. या संदर्भात चालू असतानाच एक मोठी बातमी समोर येत आहेत. मीडियाने उद्धव ठाकरे यांना विचारलं असता छगन भुजबळ तुमच्या संपर्कात आहेत का, त्यांना मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे ते नाराज आहेत. उद्धव ठाकरे यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. उद्धव ठाकरे हे म्हणाले आहेत की मंत्री छगन भुजबळ हे माझ्या संपर्कात नाहीत, समयाने संपर्क केला नाहीत, मात्र छगन भुजबळ हे नेहमीच माझ्या संपर्कात असतात. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या या विधानामुळे राजकीय चर्चामध्ये राजकीय वर्तुळात एकच चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जातील का असं देखील दबक्या आवाजात महाराष्ट्रामध्ये चर्चा होत आहे. तर मित्रांनो, छगन भुजबळ हे मंत्रिपद न दिल्याने नाराज आहेत आणि आपल्या स्वतःच्या पक्षाच्या पक्षप्रमुखावरच ते टीका करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जे बोलले आहेत की छगन भुजबळ हे नेहमीच माझ्या संपर्कात असतात, यावरून मित्रांनो आपल्याला काय वाटतं, छगन भुजबळ पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जातील का की वेगळा काही निर्णय घेतील? आपल्या प्रतिक्रिया आपल्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.